नमस्कार, श्रद्धा सबुरीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विष्णूचा अवतार असलेल्या बालाजीला केस दान का केले जातात? सध्या भगवान बालाजीचं मंदिर जिथं आहे त्या ठिकाणी पूर्वी मुंग्यांचा पर्वत तयार झाला होता. तिथं एक गोमाता रोज येऊन दूध देत असे. असं खूपदा झालं. एक दिवस गाईच्या मालकानं ते पाहिलं आणि तो खूप क्रोधित झाला. तिथे जवळच पडलेली कुऱ्हाड त्याने उचलली आणि गाईवर उगारली. मात्र तो घाव गाईला न लागता त्या वारुळात असलेल्या बालाजी प्रभूंना लागला. त्या घावामुळे बालाजी देवतेचे काही केस तुटले. हे सगळं पाहून नीलादेवीनं लगेच तिथं येऊन स्वतःचे काही केस कापले आणि बालाजी प्रभूंना जिथं घाव झाला होता तिथं लावले. असं केल्यानं बालाजी प्रभूंचा घाव लगेच भरला आणि भगवान विष्णू म्हणजेच बालाजी प्रसन्न झाले. ते म्हणाले, केस हा शारीरिक सुंदरतेचा एक महत्त्वाचा भाग आहे. असं असूनही त्याचा त्याग करून तुम्ही माझा घाव भरला. जी व्यक्ती अशा प्रकारे केसांचा त्याग करून अर्पण करेल त्याच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील, असं वरदान तेव्हा बालाजी प्रभूंनी दिलं. केस दान करणं म्हणजे पाप आणि चुकीच्या गोष्टींचा त्याग करणं असं मानलं जातं. चुकीच्या गोष्टींचा त्याग करून सत्कर्माच्या म्हणजेच चांगल्या मार्गाला लागलेल्या माणसावर देवी लक्ष्मीचा विशेष कृपाशीर्वाद राहतो. लक्ष्मी देवी सुख समृद्धी, वैभव आणि संपन्नता देऊन भरभराट देते अशी ही मान्यता आहे. भक्तमंडळी जितके केस दान करतात त्याच्या दहा पट जास्त केस बालाजी परत देतात अशी ही श्रद्धा आहे. बालाजीला पैसे किंवा सोनं चांदी दान का केलं जातं? लग्नासाठी बालाजी देवाने कुबेराकडून कर्ज घेतलं होतं. तेव्हा बालाजीने कुबेराला सांगितलं की कलियुगात माझे भक्त मला सोने चांदी वाहतील, त्यातून मी तुझं कर्ज फेडीन. त्यामुळेच बालाजी देवतेला सोनं आणि चांदी दान केलं जातं. थोडक्यात आपण दान करून देवाचं कर्ज फेडत आहोत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. असो, एकदा तरी मंदिराची भव्यता आणि दिव्यता पाहून सोनं चांदी जरी दान करायला जमलं नाही तरी केस नक्कीच दान करून पापमुक्ती आणि पापाचा नाश नक्कीच करू शकतो, हो ना? गोविंदा गोविंदा गोविंदा.